नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. चला आज आपण जाऊया झुडिओला. इंस्टाग्रामला रील बघितली होती, झुडिओमध्ये सेल आहे. चला मैत्रिणी म्हटलं चला जाऊन बघून तर येऊ काय. मग मी मैत्रिणींच्या बरोबर आले होते. बघा, ही झुडिओ आमच्या घरापासून जवळच आहे. आणि मैत्रीण म्हटले, अगं चप्पल खूप छान असतात, पहिलं चप्पलच्या सेक्शनला जाऊया. बरं चला म्हटलं. आणि खरंच चप्पल खूप छान होते आणि आपल्या बजेटमध्ये पण होते. बघा, असे सगळ्या साईजचे लहान मोठे चप्पल, सँडल, फ्लॅट, हील सगळे सगळ्या प्रकारचे चप्पल होते. ही तर चप्पल ना एकशे नव्याण्णव रुपयाचीच होती. खूप छान आवडली मला आणि दिसायला पण खूप छान दिसत होती. ही वरची व्हाईट कलरची पण पार्टी कधी कार्यक्रम असतात तर तेव्हा आपण घालू शकतो. आणि ही पर्स पण मला खूप छान आवडली आणि तिची किंमत होती चारशे नव्याण्णव रुपये. ही ब्लॅक कलरची पर्स तर खूपच छान दिसत होती. आता हे सगळं बघितल्यावर आम्ही म्हटलं, आता त्याच्या बॅक साईडला शूजचं सेक्शन होतं. चला बघू म्हटलं, शूज पण घ्यायचेच होते म्हणून शूज घ्यायला गेलो. शूज पण छान होते. दोनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव असे शूज होते. आणि व्हाईट कलर का झालो, मला व्हाईट कलर खूप आवडतो. आणि ही लहान मुलांचे क्रॉक्स तर एवढे छान होते ना, खूप छान होते. सगळे चप्पल पण छान होते. आणि गेल्या गेल्या सुरुवातीला आम्ही चप्पलांचीच खरेदी केली. असे हे चप्पल, सँडल, फ्लॅट सगळे सगळ्या प्रकारचे. हा व्हिडिओ माझ्या हा इथला व्हिडिओ माझ्या मैत्रिणीच्या मुलाने केला आहे. आणि हे स्वेटर तर खूप छान होते, जॉकेट, जर्केट आणि हाफ हाफ शर्ट पण खूप छान होते. हे तर थंडीच्या सीझनमध्ये खूप छान दिसत होतं आणि घालायला पण खूप छान. बघा असे वेगवेगळे. आणि आम्ही सकाळी लवकर गेल्यामुळे तिथे गर्दी कमी होती. हे तर हा तर शर्टच होता मुलींचा, ज्या कॉलेजला वगैरे जाणाऱ्यात घेऊ शकतात त्या. एकशे नव्याण्णव रुपयालाच होतं आणि छान लायनिंग असल्यामुळे खूप छान दिसत होता तो. आणि हे वरचे सगळे म्हणजे घेईल ते त्याची किंमत लावलेली होती, म्हणजे कमी जास्त, म्हणजे दोनशे नव्याण्णव, एकशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव अशी त्याची प्राईस लागली होती. आणि हा ऑरेंज कलरचा शर्ट पण मी बघत होते, तो पण खूप छान दिसत होता. हा ग्रीन कलर, सगळ्या कलरचे सगळे हे शूलेस होते, टॉप होते, हे पण खूप छान दिसत होते. आणि व्हाईट पण बघा, इथं पण आला व्हाईटच कलर, पिंक कलर, सगळे सगळे इतक्या व्हरायटीज होत्या ना. हे लेडीज अंडर गारमेंट पण होते, सेलला पण होते ते. आणि ह्या पॅन्टी, प्लाझो, खूप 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 व्हरायटी झुडिओला आल्या होत्या. ह्याच्यातला मी हा एक व्हाईट कलरचा शर्ट घेतला. आणि असे हे क्रॉप कुर्तीज पण खूप छान होते. क्रॉप कुर्तीज मुलींना, कॉलेजच्या मुलींना वगैरे खूप छान दिसत आणि लहान मुलींच्यासाठी तर हे खूपच छान होतं.
एवढी सगळी खरेदी केली आणि हे खाली शॉर्ट्स होते. हे म्हणजे एक्सेल डबल एक्सेल साईजचे हे एकशे नव्याण्णवलाच हे टी शर्ट होते आणि क्वालिटी पण खूप छान आहे. झुडिओच्या कपड्यांची क्वालिटी खूप छान असते. हे बघा, आता हे पण शर्ट आहेत ना, हे पण बघा एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णवचे टी शर्ट आहेत. हे सगळे दाखवलेले व्हाईट कलरचे टी शर्ट एकशे नव्याण्णव रुपयाचेच आहेत. बघा, आता हे टी शर्ट बघितले आणि पुढच्या सेक्शनला गर्दी कमी असल्यामुळे मला शूट चांगल्या प्रकारे घेता आलं. असे ना वेगवेगळे साईजचे टी शर्ट, कलरचे, म्हणजे वेगवेगळ्या ब्रँडेड कपड्याचे असे ते होते आणि कपड्याची व्हरायटी तर खूप खूप होती. आता ह्या सेक्शनला होते सॉक्स होते आणि जेंट्स अंडर गारमेंट होते. हे जेंट्स लोका जेंट्स शूज, चप्पल हे पण होते. बघा, चप्पल पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि प्राईस तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव. हे शूज तर ना तीनशे नव्याण्णव, हे चप्पल दोनशे नव्याण्णव, अशा वेगवेगळ्या किमती होत्या त्या चप्पलांच्या पण. आता हे चप्पल पण खूप छान होते, जेंट्स लोकांच्यासाठी, मुलांच्यासाठी छान होते. आता इथं या दादाने मला विचारलं, तुमचा चॅनल आहे का? हो म्हटलं. मी म्हटलं त्याला माझा चॅनल आहे. त्याने लगेच बघा साईड होऊन मला शूट करण्यासाठी जागा दिली. बघा, अशी जर लोकं असली तर का बरं शूट घ्यायला मला काय वाटेल. बघा, त्याने खूप सहकार्य केलं आणि मी गर्दी कमी असल्यामुळे मला व्यवस्थित असे शू शूट घेता आले. हे तर दोनशे नव्याण्णव रुपयाचे शू शूज होते. आता हे लहान मुलींचे टॉप होते. बघा, हे पण खूप छान होते आणि हे लहान मुलींचे टी शर्ट वगैरे इतके छान छान होते ना, खरंच तुम्हाला लहान मुलं असतील तर तुम्ही नक्की एकदा झुडिओला जाऊन या. बघा, हे त्यांचे जॉकेट, स्वेटर्स, पॅन्ट खूप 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 व्हरायटीज होती आणि इतकी छान होती, खूप छान होते. आता हे हे सर्व पाहून हे बघा, हे टॉप तर ना चेकचे मुली कॉलेजला जाणाऱ्या मुलींच्यासाठी खूप छान दिसतात बघा. आता हे टॉप वगैरे सगळं बघून झालं, जे आम्हाला पाहिजे होतं ते एका बॅगेत भरलं आणि खालच्या सेक्शनला आम्ही परत आलो. आणि इथं ना मेकअपचे सगळे आपल्या लेडीजचे आयटम होते. ब्लश होता, फाउंडेशन होतं, कॉम्पॅक्ट होतं, लिपस्टिक होते, लायनर होतं, सगळं सगळं सगळं. आणि त्याच्या किमती पण वेगवेगळ्या होत्या. One ninety nine, one ninety nine त्या तिथं असणाऱ्या सेल्समन ताई आम्हाला सांगत होत्या. बाई म्हटलं, एवढं मेकअपचं घे आहेच घरी पडले, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आम्ही ह्या सेक्शनला जास्त वेळ थांबलोच नाही. तसे मुलं पण स्कूलमधून घरी गेल्याची आमची वेळ झालीच होती. बघा, अशा वेगवेगळ्या मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, असे खूप खूप म्हणजे वेगवेगळ्या ब्रँड, वेगवेगळे फाउंडेशन, वेगवेगळ्या शेडचे आयशॅडो, हे ते खूप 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 प्रकारचे सगळे होते. मुलींच्या डोक्याला घालायचे बेल्ट होते. त्याचा काय मी व्हिडिओ घेतला नाही. म्हटलं चला तिकडे आपण घ्यायचंच नाही तर तिकडे आपण कशाला, पण ते पण तिथे होते. बघा, तुम्हाला जमल्यास तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हे तर ना X L, double X L, triple X L ताईंच्या मापाचे पण हे इथे लावलेले हे वन पीससारखे टॉप होते आणि किंमत पण बरी होती, एवढी काय असं जास्त महाग नव्हती. खूप छान सगळे असे ड्रेस होते. आणि हे तर असं लहान मुलींचं खूप छान पार्टीवेअर ड्रेस होता. त्याचा कलरही खूप छान होता बघा. त्याला वरती असं जॉकेटसारखं आणि आत आणि त्याच्या खाली पॅन्ट पण होती. आणि हे टॉप ना ट्रिपल एक्सेलपर्यंत होते. ह्याची किंमत होती तीनशे नव्याण्णव रुपये. कलर किती छान दिसतो बघा. हा माझा व्हिडिओ हा माझा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा, हा पण टॉप छान होता येलो कलरमध्ये. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर ताईंनो एक लाईक आणि सबस्क्राईब करा. हा वाईन कलरचा कुर्ती खूप छान दिसत होते. धन्यवाद.